मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Hajari farm या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलवर. आता पाऊस थांबलेला आहे. बऱ्याच दिवसांनी दिवाळीनंतरचा जो पाऊस आहे तो बरेच दिवस चालू होता. दसऱ्यानंतरच्या थंडीमुळे आणि दिवाळीनंतरच्या पावसामुळे कपाशीला नवीन मालाची संख्या खूप वाढलेली आहे. तुम्ही पाहू शकता कच्चा माल भरपूर प्रमाणात लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता एवढा जास्त प्रमाणात लागलेला माल आता जेमतेम जवळपास सर्वच शेतकऱ्यांनी कपाशीची फवारणी जी आहे ती बंद केलेली आहे. पण माझ्या मते हा कच्चा माल एवढ्या जास्त प्रमाणात लागल्यामुळे आता आपण एखादा फवारा घ्यायला हरकत नाही, कारण की थोड्याशा म्हणजे जवळपास 80 ते 90 रुपयामध्ये प्रतिपंपामध्ये आपण आपल्या हजारो रुपयाचं नुकसान जे आहे ते वाचवू शकतो. यावर नुकसान होण्याची शक्यता फक्त मला एकच दिसते की जो कच्चा माल आहे त्यामध्ये आपल्याला समोर बोंडअळीचा सामना करावा लागू शकतो. त्यासाठी प्रिकॉशन म्हणून आपण एक स्प्रे घ्यावा स्वस्तामध्ये, म्हणजे जास्त महाग औषधांच्या भानगडीत न पडता फक्त बोंडअळीसाठी आणि जो माल कव्हर होतोय तो माल कव्हर होण्यासाठी एक स्वस्त आणि मस्त स्प्रे मी तुम्हाला सांगतो, तो तुम्ही घ्यावा. तर तुमच्या कपाशीला अशा प्रकारे पात्यांची आणि फुलांची संख्या असेल तर. आणि काही कपाशी जी आहे ती पिवळी पडलेली आहे, जर तिला कच्चा माल नसेल तर तुम्ही ज्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कच्चा माल नसेल त्यांनी नाही घेतला तरी काही हरकत नाही. पण एवढ्या भरपूर प्रमाणात जर कच्चा माल लागलेला असेल तर एक स्प्रे घ्यावा असं मला वाटतं. कारण जर हा माल आपण कव्हर करू शकलो तर निश्चितपणे आपला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तर आपण याच्यावर आज स्प्रे घेणार आहोत, तो कोणकोणता आहे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील, तुरीचे, हरभऱ्याचे, कपाशीचे. आणि आपण आता लवकरच कलिंगडसुद्धा लावणार आहोत, त्याचे पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. आणि चला आता आपण स्प्रे कोणता घेणार आहोत स्वस्तातला तो पाहणार. तुम्ही आपले व्हिडिओ पाहतच आहात, त्यामध्ये आपला फोकस जास्तीत जास्त हा असतो की कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल. तर आपण कमीत कमी खर्चामध्ये हा स्प्रे कसा घेता येईल, कारण हा एक प्रकारे आपण शिल्लकचाच खर्च मानू शकतो, पण कच्चा माल भरपूर प्रमाणात लागला असल्यामुळे हा आपल्याला खर्च करावा लागतो. तर त्यासाठी आपण फक्त प्रोफेनोसायपरमेथ्रिन, प्रोफेनोफॉस 40%, सायपरमेथ्रिन 4% हे गॅस पॉयझन घेतलेलं आहे. हे आपण घेतलं 30 मिलीच्या प्रमाण आहे प्रतिपंप 15 लिटरचा. दुसरा आपण इमामेक्टिन बेन्झोएट घेतलं 5%. हे आपण घेतलं 200 ग्रॅम, म्हणजे जवळपास 12 ते 13 ग्रॅम प्रतिपंपाच्या हिशोबाने. आणि यामध्ये आपण बुरशीनाशक घेतलेलं नाही, कारण सध्या जे वातावरण क्लिअर झालेलं आहे आणि असाही बुरशीचा काही जास्त प्रादुर्भाव दिसत नाही. तुम्ही ॲडिशनलमध्ये घेऊ शकता, असं काही नाही. एखादं साधं बुरशीनाशकसुद्धा घेऊ शकता, पण मी घेतलेलं नाही. आपला फोकस जास्तीत जास्त आहे फक्त बोंडअळीपासून बचाव करणे. आणि दुसरी गोष्ट आपण घेतलेलं आहे प्लॅन्ट के, की हे एक ऑर्गॅनिक पोटॅश ऑब्झर्व आहे, म्हणजे जमिनीतील पोटॅश ऑब्झर्व करायला मदत करतं आणि जो कच्चा माल आहे त्याचं फळात रूपांतर कसं होईल त्यासाठी आपण हे प्लॅन्ट के घेतलेलं आहे. तुम्हाला जर हे मिळालं नाही असं काही नाही, हेच घेतलं पाहिजे. एक पाटील बायोटेकचं केसर म्हणून येतं किंवा मला वाटतं FMCचं सुद्धा पोटॅश येतं, त्याचं नाव मला आठवत नाही आहे. आणि एक अदास्का कंपनीचंसुद्धा प्रो पोटॅश येतं. म्हणजे पोटॅश मधील फळ बनवण्याच्या ह्याच्यातमधील तुम्ही कोणतंही औषध एक घेऊ शकता टॉनिकच्या स्वरूपात. तर आपण फक्त गॅस पॉयझन घेतलं, त्याच्यानंतर इमामेक्टिन घेतलं आणि हे प्लॅन्ट के म्हणजे ऑर्गॅनिक पोटॅश किंवा तुम्ही पोटॅश वर्गातलं कुठलंही पोटॅश तुम्ही घेऊ शकता. याचा डोस आपण जवळपास 60 ते 70 मिली वापरणार आहोत. तर अशा प्रकारे एक स्वस्तातला स्प्रे तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्या कपाशीला चांगल्या अशा प्रकारे कच्चा माल लागलेला असेल तर तो कन्वर्ट होण्यासाठी आणि बोंडअळीच्या बचावासाठी तुम्ही निश्चितपणे मला वाटतं एखादा स्प्रे घेऊन घ्यावा, म्हणजे जेणेकरून तुमचा फायदा होईल. कारण आपण आता थोड्याशा पैशाला जर बघितलं तर एवढा जो लागलेला कच्चा माल आहे याचं आपल्याला नुकसान पाहायला भेटू शकतं बोंडअळीच्या स्वरूपात. तर एक प्रिकॉशन म्हणून हा स्प्रे तुम्ही घ्यावा अशी माझी इच्छा आहे, जर तुमच्या कपाशीला कच्चा माल लागलेला असेल तर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच असेच चांगले चांगले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.